सकाळी लवकर निघायचं ना, फोन केला तर म्हणलं आंघोळीला चाललोय हा. आणि पाच मिनिटात आम्ही तिथं पोहोचलो शिवाजीनगरला.
हा.
मग पाच मिनिटात आंघोळ होती का?
नाही,
नाही होत, आंघोळच नाही केली त्यांनी.
पाच मिनिटं मला जायला लागत उडी
होती ना पाच मिनिटं नुसतं पाणी वाटायचं.
न- नाही, कपडे बिपडे बदलायचे, पुसायचे, त्याने
गेली नाही.
केली होती.
आंघोळच केलेली नाही.
साडेपाचलाच उठलोय मी.
नाही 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 आंघोळच केलेली नाही त्यांनी.
साडेपाच.
सकाळी तो सुकला होता, मी वळखलं, पण तो काय चालून देतो का?
आंघोळ करायची येडी.
नाही नाही, त्याने आंघोळच केलेली नाही, मला माहिती आहे ना.
हा सुकलेला आहे.
केली केली.
नाही केली.
तुला तुला माहिती ना, मी खोटं नाही बोलत कधी, तुला माहिती आहे ना.
नाही नाही, ऐका ना, परीक्षा काय आहे? सुकलेला आहे म्हणजे याने आंघोळच नाही केली परीक्षा.
अरे मग इथं पाणी आहे, काय
केली होती.
हा?
आळशपणा करायचा आहे? आंघोळ केली तर निर्मळ होत, तसाच
ते बघा.
कायम तसं आहे त्याचं, कायम तसं आहे.
राहतो.
काम सुद्धा बिना आंघोळीच करतो तो.
त्याला मग बोलले मी, नोकरी नव्हती, लय बोलायची मी.
बोल. हा हा.
मला मोठा झाला, एकट्याची पोट भरायला का हरकत आहे?
मग
आई जीव काढी ती तिकडं.
मग
मग त्याने ऐकलं, आहे थोडा पगार पण करतय काय तिकडं, काय खेळातय काय माहिती.
चांगला आता मेट्रो मध्ये साहेब झालाय, चांगला मोठा साहेब झाला.
खरंच
हा मग साहेब आहे तो.
काय तसं आहे.
आता मोठा साहेब आहे.
त्याला सकाळी मी इथं आला ना, म्हणलं जा गावात ऐक, तुपल्या आईचं असंच करायला शिक.
हा. बरोबर आहे.
मग आईनं लय त्रास काढलाय.
काढला ना, माहिती आहे ना मला.
ये एवढं एवढं होतं तेव्हा बाप वारलाय. आणि मग आई दुसऱ्या जवळ ठेवायची, शाळेत जायची. मग हा काय येडाच होता लहानपणीच, काय कापडन काय हातपाईन.
मग आता मी खेळ करत पोर असतात लहानपणी.
आईनं आईनं लय त्रास काढला याच्या.
नाही नाही, खेळ करत असतात.
मग म्हणलं तू जा, ते माणसं करीत ना
सरांचा तो मोठा पोरच आहे.
काम, तवा तू त्यांचं बघून शिक आणि तुपल्या आईचं असं करायचं.
करतोय ना, आईची खूप काळजी घेत होतो.
अहो लय लय त्रास काढला त्या पोरीनं, लय त्रास काढला. अवघड्यांच्या नोकऱ्यांची करायची ताकद नाही, ती आपलं कुणीकडे जातय. आणि संध्याकाळी घरी यायला काही गाड्या आहेत का आपल्या घरच्या, याला घेऊन दिली आणि ती तशीच तर पुढे.
तिला मोठी गाडी एस टी.
आता काय करायचं, जाईल कसं रडत कडत एक वर्ष. आता काय करायचं गाडीत.
मग आहे तुला जोडीदार. मग तुला जोडीदार रिटायर.
मला जुडगाय नको, तुम्ही सुखाचे राहा.
तुला जोडीदार होईन मग रिटायर झालो.
मला काय आलं जोडीदार, ती तिच्या घरी राहील,
दोन वर्ष डीएड केली. हं?
तिच्या घरी राहील, ती माझ्याजवळ येईल काय जोडीदाराला.
काय खावा पोटी तिथे सांगा ना. चणे भाजून खाल्ले, मूग भाजून,
हे बघ, तू जीव लाव, मला जोडीदाराची नको आणि मला काहीच नको.
काय काहीचा कमी नाश्ता करायचा काय बाहेर नाही.
पण जर उलटा बोलला तर
वेळ काढायची, दिवस
लय
थोबाडच फोडीन
काढायचे.
भारी दिवस काढले.
थोबाड.
जिद्द जिद्द, नोकरी करायची नाही करायची.